तर इथे अकरा वाजून तेरा मिनटं झालेले आहे आणि मी बरेच असे अस्तर हे प्रेस करून घेतलेले आहे, कारण मला ब्लाऊज कट करायचे आहे, त्यामुळे मी खूप सारे अस्तर एक एक कटीच म्हणजे प्रेस करून घेतलेत. आणि हे पहा, पीस पण त्याच्यातच प्रेस केलेले आहे. आणि हे ब्लाऊज आहे, हे दोन आहे साधे कटोरीचे, हा एक आहे फोरटक्सचा, हा पण फोरटक्सचा आहे. आणि इथे मी ब्लाऊज जे आहे हे मी कट केलं आहे. तर तर हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिव्हर्स ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल जे ब्लाऊज स्टिच केले होते तर ते ब्लाऊज तुम्हाला दाखवते मी. हा जांभळ्या कलरचा ब्लाऊज आहे जो की हाय पफ स्लीव्ज आहे आणि पुढे या पद्धतीने प्रिन्सेस कट आहे, हे पाहू शकता. पुढे पानगळा आहे आणि प्रिन्सेस कट आहे, हाय पफ स्लीव्ज आहे. मागचा जो गळा आहे तो या पद्धतीने बंद गळा आहे, पसरट असा बोटनिकचा ब्लाऊज आहे, पस बंद गळा आहे आणि पुढे आहे प्रिन्सेस कट या पद्धतीने. तर काठापदराची साडी आहे, खूप सुंदर साडी आहे आणि या पद्धतीने हा ब्लाऊज झालेला आहे, हे पाहू शकता. फिनिशिंग वगैरे खूप सुंदर आहे त्याची. आणि हा आणि अजून एक ब्लाऊज आहे जो की मी शिवलेला आहे. हे हे जे मी ब्लाऊज दाखवते तुम्हाला हे सगळे मी काल स्टिच केलेले आहे, बट मी काल इतके घाईत असल्यामुळे दाखवू नाही शकले. तर हा एक मल्टी कलरमध्ये ब्लाऊज आहे. हा जो पीस आहे सध्या हे ब्लाऊज मार्केटमध्ये म्हणजे खूप चालतात आणि बऱ्यापैकी सगळ्या साडींवर मॅचिंग वगैरे होतात. तर इथे पाहू शकता तुम्ही, ही जी गोटापट्टीची लेस असते गोल्डन कलरची, ती गोटापट्टीची लेस आहे. तर सिम्पल ब्लाऊज आहे, कटोरीचा ब्लाऊज सॉरी फोर टक्सचा ब्लाऊज आहे, गोल गळा आहे आणि या पद्धतीने लॉंग स्लीव्ज आहे. तर हा एक ब्लाऊज मी काल स्टिच केलेला आहे. पुन्हा हा एक जो ब्लाऊज आहे हा पण त्या सेम कस्टमरचा ब्लाऊज आहे, जो की काठापदराच्या साडीवरचा आहे. तर गोल गळा आहे, फोर टक्सचा ब्लाऊज आहे सिम्पल, या पद्धतीने पाहू शकता. आणि सिम्पल गोल गळा आहे, लॉंग स्लीव्ज आहे, पावणे नऊ इंचाची लॉंग स्लीव्ज आहे आणि या पद्धतीने आहे. हे काय माहिती म्हणजे कपडा ओढल्यामुळे की म्हणजे कपडा असा थोडासा कशामुळे काय माहिती थोडंसं असं जरा हे वाटतंय, थोडासा असा पडून राहिल्यानंतर कसं दिसतोय तो कपडा. आणि हा एक ब्लाऊज सेम कस्टमरचा स्टिच करून झालेला आहे. पुन्हा हे दोन तीन ब्लाऊज जे आहेत ते हे पहा, सिम्पल आहे, डीप नेक आहे आणि पुढे जो आहे तर पुढे असा या पद्धतीने कटोरी ब्लाऊज आहे. खूप सुंदर झालेला आहे हा कटोरी ब्लाऊज आहे. आणि या कस्टमरने आपल्याकडे फर्स्ट ट्राय म्हणजे म्हणून ब्लाऊज टाकलेला आहे. तर या पद्धतीने याची शॉर्ट स्लीव्ज आहे साडेतीन इंचाची आणि डीप नेक आहे, फुल डीप नेक आहे आणि कटोरी आहे या पद्धतीने. तर कटोरी काहींना अजूनही कटोरी आवडतात, बरेच कस्टमर कटोरी प्रेफर करतात, म्हणजे ज्याच्या त्याच्या शेवटी ज्याच्या त्याची चॉईस असते. बट हा एक ब्लाऊज आहे. आणि अजून एक जो ब्लाऊज कस्टमरला सकाळी म्हणजे रात्री उशिरा शिवला होता, त्याचा व्हिडिओ नाही काढता आला मला, आणि सकाळी तो कस्टमरला लवकर लागत होता त्यामुळे तो ब्लाऊज मी दिला आहे. आणि या पद्धतीने बऱ्यापैकी ब्लाऊज आपले स्टिच करून झालेले आहेत. कालचे ब्लाऊज जे जे मी तुम्हाला दाखवते दाखवले हे पाचही ब्लाऊज काल स्टिच करून झालेले आहे. आणि ओव्हरऑल तुम्ही ब्लाऊजची जर फिनिशिंग वगैरे पाहिली तर सगळ्याच ब्लाऊजची फिनिशिंग एकदम छान आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. ओव्हरऑल सगळ्याच ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ती खूप सुंदर झालेली आहे. आणि हे पाचही ब्लाऊज कस्टमरचे रे तर मला एक अर्जंट म्हणजे मला दोन अर्जंट ब्लाऊज शिवायचे आहेत, तर हे तुम्ही पाहू शकता. हा एक ब्लाऊज आहे, हा एक पीस आहे ब्लाऊजचा या पद्धतीने, जो की मला हा ब्लाऊज गोल्डन कलर हा सा या पद्धतीने सिक्वेन्सचा ब्लाऊज आहे आणि जो की मला स्टिच करायचा आहे. तर हा ब्लाऊज मी आता कटिंगला घेणार आहे. आणि हा एक ब्लाऊज आहे, साडीतलाच पीस आहे ॲक्च्युली हा. तर हाही एक ब्लाऊज मला अर्जंट द्यायचा आहे उद्या, तर हा पण ब्लाऊज मी कटिंगला घेणार आहे लगेच. आणि बाकीचे काही जे ब्लाऊज आहेत जे कटिंग केलेले आहेत बट झालेले नाही, तर ते ब्लाऊज आता थोडेसे म्हणजे ह्या ब्लाऊज नंतर करावं लागेल, कारण अर्जंट ब्लाऊजची शिलाई जी आहे ती आपण जास्त घेतो, त्यामुळे आपल्याला ब्लाऊज जे आहेत ते अर्जंट ब्लाऊज जे आले ते कटिंग करून घ्यावे लागतील आता. तर या तर चला तुमच्यासोबत व्हिडिओ कंटिन्यू करते. तर चला व्हिडिओ. तर हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं आपल्या भावना युनिवर्स ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि स्वामी कृपेने तुम्हा सर्वांचा दिवस आज खूप खूप आनंदाचा जावो. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि मी पण म्हणजे पूजा वगैरे मांडून आलेली आहे. तर एक तुम्हाला दाखवायचं होतं, एक आपल्याकडे ना ही जी साडी दिसते तुम्हाला या पद्धतीची आहे ही साडी. आणि ॲक्च्युली ही एका कस्टमरची साडी आहे. तर त्याचा जो पदर आहे ना तो पूर्ण या पद्धतीने असा आहे, रेड कलरचा काठाची, म्हणजे थोडक्यामध्ये आपण कांजीवरम सिल्क जी साडी बोलतो ना, तर ही आहे कांजीवरम सिल्क साडी या पद्धतीने. आणि खूप सुंदर साडी आहे, पाहू शकता. तर या साडीचा आपल्याला साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये लेहंगा स्टिच करायचा आहे. तर तो लेहंगा मी म्हणजे ही साडी आपल्याला कालच रिसीव्ह झालेली आहे, ही आपल्याला काल रिसीव्ह झालेली आहे. आणि याचा जो पदर आहे तो या पद्धतीने आहे. काठाला म्हणजे पदराला गुंडे वगैरे आहेत. बट या साडीचं म्हणजे या साडीचं आपल्याला पूर्ण <clears throat> south Indian पॅटर्नमध्ये लेहंगा स्टिच करायचा आहे, लेहंगा आणि ब्लाऊज. तर ब्लाऊज आहे तो कशा पद्धतीने स्टिच होणार आहे हे मी तुमच्याशी शेअर करल करलच. बट अजून एक गोष्ट म्हणजे काय होतं, कस्टमर आलेले मी सहसा रिव्हील नाही करत फेस रिव्हील, कारण कोणाला आवडतं नाही आवडत आणि शेवटी ज्याच्या त्याचा चॉईस असतो. ज्यांना काही प्रॉब्लेम नाही त्यांचा व्हिडिओ मी घेऊ शकते, बट ज्यांना नाही आवडत त्यांना मी नाही दाखवत व्हिडिओमध्ये. त्या साडीचा आपल्याला लेहंगा पॅटर्न करायचा आहे, तर तो ज्यावेळेस मी स्टिच करणार आहे त्यावेळेस तो तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. आणि अजून एक म्हणजे आता बऱ्यापैकी ख्रिसमस वगैरे आहे, तर ख्रिसमसचे पण कस्टमर बऱ्यापैकी सुरू झालेले आहेत. आणि आता लवकरात लवकर आपल्याला म्हणजे पहिले जे ब्लाऊज आपल्याला लवकरात लवकर स्टिच करायचे आहे. तर काल नेमकं आहे ना माझ्या मशीनचा प्रॉब्लेम झाला होता. तर आता हे काय माहीत, बऱ्याच जणांना माहिती असेल याला काय म्हणतात, म्हणजे I don't know याला काय म्हणतात, ब्रूस की काहीतरी ब्रूस की काहीतरी बोलतात याला मशीनचा म्हणजे आहे. आणि मला ॲक्च्युली वाटलेलं की माझ्या मशीनचा जो प्रॉब्लेम झाला आहे, कारण ही जी मोटर आहे ना पाय मशीनचा, हा प्रेस केल्यानंतर मशीन चालतच नव्हती, किती प्रेस केला तरी. मग मला वाटलं यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि हे मी नीट करायला दिलं होतं पलीकडं, पण याचा काही ॲक्च्युली प्रॉब्लेम नव्हता. तर प्रॉब्लेम ॲक्च्युली ब्रूस म्हणजे हे हे चेंज करायचं होतं, हे टाकायचं होतं, याला ब्रूस की काहीतरी बोलतात. म्हणजे मला पण पहिल्यांदा कळलं आहे, मशीन घेतल्यानंतर पहिल्यांदा असा प्रॉब्लेम आला. आणि बऱ्याच लेडीजला असा प्रॉब्लेम आले असेल, काहींना माहीत असेल, कदाचित माहिती नसेल, तर हेल्पफुल ठरेल, म्हणजे कदाचित तुम्हालाही कधी उपयोगी पडेल ही हा व्हिडिओ, त्यामुळे तुम्ही नक्की पहा. तर ते आहेत या पद्धतीने आहे, स्प्रिंग वगैरे आहे वरती ती, आणि ती चेंज करायची. ॲक्च्युली प्रॉब्लेम या याचा होता, म्हणजे हे टाकायचं होतं मोटरच्या आत. मी ही मोटर दिली होती नीट करायला, पण याचा काही प्रॉब्लेम नव्हता. आणि मग काल या कारणामुळं मला वाटलं की खालच्या मोटरचा प्रॉब्लेम असल्यामुळं या कारणामुळं काल मशीन दिवसभर काय चालवता नाही आली मला. तर त्यामुळे मी ब्लाऊज म्हणजे बाकीचे जे ब्लाऊज कटिंगचे वगैरे होते तर ते ब्लाऊज मी कट करून घेतले होते. तर हा प्रॉब्लेम असल्यामुळं मग आता हे टाकणार आहे मी, तर मशीनचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होईल आणि आजपासून कामाला सुरुवात पण करता येईल. तर लवकरच तुम्हाला एक नवीन आनंदाची बातमी सांगणार आहे मी, जी की खूप म्हणजे मी फार एक्सायटेड आहे या गोष्टीसाठी, आणि ती गोष्ट मी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे आल्यानंतर. तर एक दोन ते तीन दिवसात ती गोष्ट आल्या म्हणजे ते जे सरप्राईज आहे ते आल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल. बट मी पण फार एक्सायटेड आहे, तर तुम्हाला ते सरप्राईज आहे ते आल्यानंतर तुम्हाला मी नक्कीच सांगेल. तर चला आपला व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा आणि ते जे सरप्राईज असणार आहे ते तुम्हाला मी नक्की दाखवणार आहे. तर आपला व्हिडिओ आपण कंटिन्यू करूयात आणि ब्लाऊज स्टिचिंग करायला सुरुवात करूयात. तर thank you. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं ना, त्याचं ब्रूस की काहीतरी ते गेलेलं आहे. तर इथे या पद्धतीने असतं ते मोटारीला. हे पहा, इथे जर तुमचा प्रॉब्लेम म्हणजे ग कधी जर मोटार जर अचानक चालायची जर बंद जर झाली तर या पद्धतीने आहे हे, हे हे चेंज करायचं आहे आपल्याला ॲक्च्युली. तर हे जे आहेत हे नवीन आहे, हे पहा, हे जे आहे हे नवीन आहे आणि हे इथे जे काढून ठेवलं हे जुनं आहे. तर आपण हे टाकूया यामध्ये आणि पाहूयात, बऱ्यापैकी मशीनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल I think so. चला आपण पाहूया. तर हे टाकल्यानंतर या पद्धतीने आपण त्याला म्हणजे सॉरी प्रेस करून हे या पद्धतीने आपण पॅक करूयात आणि पाहूयात आपली मोटार व्यवस्थित चालते की नाही. आणि हे जर काही प्रॉब्लेम जर असेल ना मोटरीमध्ये तुमच्यासुद्धा, तर हे नक्की चेक करून पहा. म्हणजे तुम्हाला जर असा जर प्रॉब्लेम जर आला कदाचित तर हे तुम्हाला नक्की चेक करता येईल आणि ते जे आहे तर तुम्हाला म्हणजे सोयीस्कर जाईल ह्या गोष्टीसाठी. तर ते जे ब्रूस वगैरे जे आहे तर ते तुम्ही पाहू शकता.
ते ब्रूस जे आहे ते या पद्धतीचं असतं असं, आणि ते आपण आत्ता टाकले. तर पाहूया चला मशीन चालू होते की नाही पाहूया. तर चला मी पाहते माझी नेमकी मशीन चालू होते की नाही ते पण चेक करते मी. सॉरी, तर मला एका ब्लाऊजला ॲक्च्युली फिटिंग तर करायचीच होती, तर मी या जे हा जो ब्लाऊज आहे यालाच फिटिंग करून पाहते आणि चेक करते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे की नाही. तर आपली मशीन फायनली चालू झालेली आहे आणि तो जो प्रॉब्लेम होता तर तो प्रॉब्लेम पण तर या पद्धतीने मशीन तर चांगली चालते. तर तोच प्रॉब्लेम होता ॲक्च्युली. मला वाटलं की म्हणजे मोटरच वगैरे प्रॉब्लेम असू शकतो, बट तसं नाही झालं आणि बऱ्यापैकी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला लवकरच. काय होतं नेमकं आता हे हे जे प्रॉब्लेम होतात कधी कधी मशीनच्या बाबतीत, तर आपल्याला जसं एक्सपिरियन्स येईल तसं आपण समोरच्याला सांगू शकतो. बट हा हा एक्सपिरियन्स म्हणजे जरी जर काही जरी प्रॉब्लेम जर झालं आणि हे जे प्रॉब्लेम येतात मशीनचे वगैरे, तर हे प्रॉब्लेम ज्यावेळेस आपण एक्सपिरियन्स करतो त्यावेळेस आपण समोरच्याला सांगू शकतो की हा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे मी म्हटलं चला बऱ्याच जणी अशाही असतील की त्यांनाही असा जर प्रॉब्लेम आला असेल तर ते आपण सॉल्व्ह करू शकतात. त्यामुळं ते आपण सॉल्व्ह करू शकतो. त्यामुळं आपण ते एक छोटीशी वस्तू असते ती किती महत्त्वाची असते आणि आपण त्या गोष्टीला म्हणजे महत्त्व देत नाही एवढं, पण ज्यावेळेस एखादी गोष्ट जर बिघडली किंवा काही प्रॉब्लेम झाला तर त्या गोष्टी आपल्याला समजतात. आणि मलाही असा अनुभव पहिल्यांदाच आलेला आहे, त्यामुळं मी तर पाहते आता. आणि आपल्याला जवळजवळ तीन ब्लाऊज स्टिच करायला घ्यायचे, तर आपण ते तीन ब्लाऊज कोणते स्टिच करायला घेणार आहे मी तर ते तुम्हाला दाखवते थोड्या वेळामध्ये. तर हे पहा, हा हा ग्रीन आणि हा पिंक. तर या पद्धतीने हे तीनही ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचे आहेत आज दिवसभर. तर ॲक्च्युली दोन जे ब्लाऊज आहेत ते सिम्पल आहे आणि हा जो ब्लाऊज आहे हा थ्री फोरचा ब्लाऊज आहे, म्हणजे थ्री फोर स्लीवचा ब्लाऊज आहे. आणि हे जे दोन ब्लाऊज आहे तर हे दोन ब्लाऊज आपल्याला शॉर्ट स्लीवचे शिवायचे आहे आणि हा थ्री फोरचा शिवायचा आहे. थोडंसं असं मिरर वर्क वगैरे आहे या पिसामध्ये ब्लाऊजमध्ये. तर आपण आपलं ब्लाऊज जे आहे ते कंटिन्यू करूया स्टिच करायला. आणि त्यानंतर मला हा जो ब्लॅक कलरचा स्टिच करायला घ्यायचा आहे लवकरच. त्यानंतर हे जे तीन ब्लाऊज आहे, ह्या तीन ब्लाऊजमधला एक ब्लाऊज मी नक्की स्टिच करणार आहे आज. म्हणजे हे चार स्टिच करून ह्याच्यातला चौ पाचवा मी हा ब्लाऊज घेईल कदाचित, कारण हे हे पण ब्लाऊज मला लवकरात लवकर द्यायचे. तर चला आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. आणि आत्ता जस्ट साडेबारा पावणे एक वाजला आहे. तर पाव मला ॲक्च्युली उशीर होत नाही. मी साडे अकरा वाजता शॉपवर येते, अकरा ते साडे अकरा वाजता मी, किंवा लवकर पण म्हणजे दहा नंतर दहा साडेदहाला मी शॉपवर येते, अकरा ते अकरा साडे अकरापर्यंत येते. बट आज गुरुवार असल्यामुळं पूजा पण करायची होती, त्यामुळे मला थोडासा लेट झाला. आणि चला आपण सुरुवात करूया आपल्या कामाला. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे माझं ब्लाऊज झालेलं आहे कंप्लीट. मी घरी हुक लुक वगैरे करायला आणलं होतं आणि मणी वगैरे पण ब्लाऊजच्या मागच्या गळ्याला अटॅच करायचे होते. जे की ब्लाऊज मी शिवत होते ते ब्लाऊज मी इथे पूर्ण कंप्लीट केले, कारण मला हे उद्या सकाळी लवकरच द्यायचं होतं. आणि हे ॲक्च्युली एका स्कूल टीचरचं ब्लाऊज आहे. आता त्यांना साधं सिम्पल बट सुपर डिझाईन आवडतात. तर मी जी या पद्धतीने ही डिझाईन केलेली आहे, तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हा आणि पुढून असा प्रिन्सेस कट असून बॅकला असा मणी वगैरे अटॅच करून आपण सुंदर अशी छान डिझाईन बनवलेली आहे, युनिक एक. आणि <clears throat> बाहीला जो गोट दिसतोय तो ऑलरेडी साडीतच पट्टीतला गोट होता तो. तर या पद्धतीने हा ब्लाऊज मी इथे कंप्लीट केलेला आहे, बोटनेकचा ब्लाऊज. तर चला पाहूयात पुढे. <clears throat> आता इथे तुम्हाला वाटलं असेल की मी हे रात्री व्हिडिओमध्ये दाखवलं तरी आत्ता का दाखवत आहे, तर इथे मी इन्स्टाला टाकण्यासाठी रील्स शूट करत होते, कारण सकाळी लवकर ब्लाऊज द्यायचा होता, पण डिझाईन ही खास होती, त्यामुळं मी तो रील्स जरा घाईघाईतच शूट केला, जसं असेल तशा कंडिशनमध्ये, कारण इथे मी नेटकीच झोपेतून उठले होते, माझं काहीही आवरलेलं नव्हतं, बट मी त्याच पद्धतीने असा सिम्पल रील शूट केला आणि जरा युनिक डिझाईन असल्यामुळं मला ते रील शूट करायचा होताच. तर हे पहा क आपल्या तर हा जो ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे पूर्ण, जो तुमच्याशी मी शेअर केला आहे, तर हा ब्लाऊज तुम्हाला आवडला की नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशाच हटके आणि युनिक डिझाईनसाठी. तर चला पुन्हा भेटूया. Thank you. Shri Swami Samarth.